सुरुवात करते त्या एकमेव निर्मात्याच्या नावाने. अस्सलामु अलैकुम. मी मिनहाज शेख Divya Sandesh या आमच्या यूट्यूब वाहिनीवर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करते. आजचा आपला विषय आहे की जकात काय असते. माझ्या सर्वधर्मीय बंधू भगिनींच्या कानावर हा शब्द कधी ना कधी पडला असेलच. तर जकात काय असते व त्याचे सामाजिक फायदे काय आहेत हे आज आपण पाहूयात. तर इस्लाम हा केवळ एक धर्म नसून तो जीवन जगण्याची एक परिपूर्ण पद्धती शिकवतो. जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात इस्लामने परिपूर्ण असे शिष्टाचार व सिद्धांत घालून दिले आहेत, जेणेकरून सर्वांचे कल्याण होवो आणि कुणावरही अन्याय होऊ नये. आणि जकात हा सामाजिक व आर्थिक समता प्रस्थापित करण्यासाठीचा नियम आहे. जकातचा शब्दशः अर्थ होतो पाक करणे, शुद्ध करणे. काय शुद्ध करणे? तर आपली धनसंपत्ती शुद्ध करणे. कशी शुद्ध करणे? तर त्या संपत्तीतून गोरगरिबांचा वाटा देऊन, जकात देऊन ती शुद्ध करणे. जकात दिल्याने फक्त संपत्ती शुद्ध होते असे नाही, तर मनही निर्मळ होते. ते कसे बरे? तर पहा, पैशांसाठी व पैशांमुळे म्हणा माणसाच्या मनात कितीतरी वाईट गोष्टी येतात, जसे घमंड, स्वार्थ, भ्रष्टाचार, अय्याशी, आर्थिक घोटाळे इत्यादी. अहो, पैशापायी सख्खे भाऊ एकमेकांचे वैरी बनलेली उदाहरणे आहेत समाजात. मग हा पैसाच जर दान करत राहिलो की या वाईट प्रवृत्ती देखील त्याच्याबरोबर हळूहळू दूर होण्यास मदत होते. जकात हा इस्लामच्या पाच प्रमुख स्तंभापैकी एक महत्त्वाचा स्तंभ आहे. कुराणच्या आदेशानुसार जकात देणे हे प्रत्येक सधन मुस्लिम व्यक्तीवर बंधनकारक आहे, मग ती स्त्री असो वा पुरुष. जकात कोणी व किती द्यावी याचे निकषही हदिसामध्ये स्पष्टपणे सांगितलेले आहेत. ते निकष असे की ज्या व्यक्तीकडे साडेसात तोळे सोने किंवा साडेबावन्न तोळे चांदी किंवा या वजनाच्या रकमेएवढी रोख रक्कम असेल त्याने जकात देणे अनिवार्य आहे. किती देणे आवश्यक आहे? तर एकूण संपत्तीच्या अडीच टक्के देणे आवश्यक आहे. तुमच्याकडे कोणत्याही स्वरूपात असलेले धन, मग ती रोख रक्कम असो, सोने नाणे असो, जमीन जुमला असो किंवा बँकेतील जमा रक्कम वगैरे असो, किंवा तुमच्या राहत्या घराव्यतिरिक्त उद्योगाच्या हेतूने खरेदी केलेले फ्लॅट्स वगैरे असोत, एकूणच जे काही तुम्ही कमावले आहे त्यावर प्रत्येक वर्षी अडीच टक्क्याने हिशोब करून जी रक्कम जकात म्हणून तुम्ही बाजूला काढली जाते व ती आवश्यकतेनुसार ती गरजूंना दिली जाते. आता ही जकात कोणाला द्यावी बरे? तर गरजू, गोरगरीब, कर्जबाजारी, निष्पाप कैदी, प्रवासी तसेच जे लोक आपल्या दैनंदिन गरजा पुऱ्या करू शकत नाहीत आणि इतर लोकोपयोगी कामात ही जकात दिली जाऊ शकते. आपले आई वडील, मुले मुली व त्यांची संतती यांना जकात दिली जाऊ शकत नाही. त्यांना आपली जी मूळ रक्कम आहे त्यातून त्यांच्यावर खर्च करावे. जकातचे सामाजिक फायदे काय आहेत ते पाहूया. आज आपण पाहतो की समाजातील आर्थिक दरी बरीच वाढत चालली आहे. गरीब जास्त गरीब होत चाललाय आणि श्रीमंत जास्त श्रीमंत होत चाललाय. तेव्हा जकात दिली गेल्याने ही आर्थिक विषमता कमी होण्यास मदत होते. पैसा एकाच ठिकाणी जमून न राहता तो समाजातील सर्व वर्गात फिरत राहतो. देशात अजूनही शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबलेल्या नाहीत. मग विचार करा की अशा वेळी जर काही जकात योग्यरित्या त्यांच्यापर्यंत पोहोचली तर त्यांच्या प्राथमिक गरजा तरी पुऱ्या होऊ शकतील. मानसिक आधार मिळून एखाद्याचा जीवही वाचू शकतो. एखादा आत्महत्या करण्यापासून परावृत्त होऊ शकतो.
दुसरा मुद्दा म्हणजे जर ही का जकात सामूहिकरित्या जमा करायची व्यवस्था असल्यास त्यातून मोठ्या गरजाही पुऱ्या होऊ शकतात. जसे की एखाद्यास छोटा मोठा व्यवसाय सुरू करून देणे, मग तो स्वतःच्या पायावर उभा राहू शकतो आणि पुढच्या वर्षी जकात मागायला येणारच नाही ना, मग तो पुढे जाऊन स्वतः तो जकातदाता बनू शकतो. एखाद्यास घर घेण्यास मदत करणे, एखाद्याचे नडलेले ऑपरेशन अशी काही मोठी कामे पण होऊ शकतात. गरीब मुलांसाठी शाळा, वसतिगृहे, लायब्ररी, दवाखाने अशी मोठमोठी समाजोपयोगी कामेही होऊ शकतात. अल्लाने पवित्र कुराणमध्ये बऱ्याच आयातींमध्ये जकात देण्याची आज्ञा दिलेली आहे आणि जकात न देणाऱ्यास मृत्यूपश्चात सक्त शिक्षा सुनावली गेलेली आहे. जकातची व्यवस्था जर शासकीय स्तरावर चोखपणे लागू झाली तर समाजाची आर्थिक विवंचना कशी दूर होऊ शकते याचे उत्तम उदाहरण आपणास इस्लामिक इतिहासात खलिफा उमर यांच्या काळात दिसून येते. हजरत उमर म्हणजे आदरणीय प्रेषित मोहम्मद यांचे अनुयायी होते व त्यांच्यानंतरचे मुस्लिम शासक होते, दोन नंबरचे. त्यांच्या शासनात त्यांनी जकातची व्यवस्था इतकी चोखपणे राबवली, इतकी समाजोपयोगी कामे करून दाखवली की एका वेळी अशी परिस्थिती आली की जकात घेणारा कोणी नव्हता. हो, जकात जकात देणारे होते. पहा काय कमाल आहे ती. जकातबाबत आणखी एक गोष्ट म्हणजे जकात देणाऱ्याच्या मनात कधीही गर्व येता कामा नये की मी एखाद्यास मदत केली, उपकार केले, मुळीच नाही. कारण तुम्ही जे दान करताय ते तुमचं नाहीच मुळी. अल्लाह कुराणमध्ये सांगतो की हा जीव, ही धनसंपत्ती आणि सगळंच काही ते अल्लाच आहे. ते थोड्या काळासाठी फक्त तुमच्याकडे दिलं गेलेलं आहे, जेणेकरून त्याद्वारे मी तुमची परीक्षा घेणार आहे, तुमची परीक्षा घेतली जावी. मालक नाही तुम्ही त्याचे, मग गर्व कसला बरे? अल्लाह सांगतो की जकात हा गरिबांचा हक्क आहे, भिक्षा वगैरे नाही. उलट जकातदात्याने अल्लाचे आभार प्रकट करावे की अल्लाने त्या त्या जकात देणाऱ्यामध्ये सामील केले. जर घेणाऱ्यामध्ये सामील केले असते तर? तेव्हा प्रत्येक मुस्लिम व्यक्तीने अल्लाची आज्ञा पाळून योग्यपणे जकात काढावी व एका चांगल्या समाजाची निर्मिती करण्यास हातभार लावावा अशी प्रार्थना मी अल्लाजवळ करते. जकात व्यतिरिक्त जे काही दान असते त्याला सदका म्हणतात. सदका हा विषय घेऊन पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.